आरती करू तुझ मोरया, आरती करू तुझ मोरया. मंगल गुणनिधी राजया, मंगल गुणनिधी राजया, आरती करू तुझ मोरया, आरती करू तुझ मोरया. सिद्धिबुद्धिपती संकटनाशा, विघ्न निवारण तू जगदीशा, विघ्न निवारण तू जगदीशा, आरती करू तुझ मोरया, आरती करू तुझ मोरया. गोसावी नंदन तन्मय झाला, गोसावी नंदन तन्मय झाला, देवा देखोनिया शरण आला, देवा देखोनिया शरण आला, आरती करू तुझ मोरया, आरती करू तुझ मोरया. मंगल गुणनिधी राजया, मंगल गुणनिधी राजया, आरती करू तुझ मोरया, आरती करू तुझ मोरया, तुझ मोरया, तुझ मोरया.